हॅलो डिअर स्टुडंट्स, आज दाखवत आहे बोर्डने तपासलेला पेपर. विश्वास बसत नाहीये? येस, पण अगदी बरोबर आहे. बोर्डच्या टीचरनेच तपासलेला हा पेपर आहे. तुम्ही फक्त पाहणार आहात, ऑब्झर्वेशन करणार आहात आणि याच पद्धतीनं पेपर लिहिण्याचा जरूर प्रयत्न करा. प्रत्येक स्टेप तुम्ही नीट लक्षपूर्वक पहा. प्रत्येक प्रश्न कसा सोडवलेला आहे, नवीन पेज कशा पद्धतीनं घेतलेला आहे किंवा कुठलाही प्रश्न हा कशा पद्धतीनं सोडवलेला आहे, अनसीन पॅसेज कसा सोडवलेला आहे, लेटर कसं सोडवलेलं आहे, ॲप्रिसिएशन कशा पद्धतीनं लिहिलेलं आहे, writing skillचे इतर प्रश्न, डायग्राम कसे काढलेले आहेत, सर्व काही गोष्टी. त्याच प्रकारे पेपर कसा तपासलेला आहे हे सुद्धा नीट पहा. कुठे हाफ मार्क दिलेला आहे, कुठे मार्क लिहिल्या जातात, याचं सर्व ऑब्झर्वेशन नक्की करा. याच्या पुढील भाग फक्त तुम्ही ऑब्झर्व करणार आहात, मी काहीही बोलणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या. तर पहा, इथे तुम्हाला पडलेले दिसतील 80 पैकी 79 मार्क, 79 मार्क्स. सो आता पहा याचा पूर्ण पेपर आणि नीट ऑब्झर्व करा. पहा स्टुडंट, प्रश्न कसे लिहिलेत, एकाखाली एक शब्द, नीट ऑब्झर्व करा. एक्स्ट्राचे बीट जरूर सोडवा. वरच्या बाजूला पहा कशा पद्धतीनं मार्क्स दिलेले असतात. पहा, जे तुम्ही एक्स्ट्रा बीट सोडवले ते गोल करून तुम्हाला लिहिलेले दिसत आहेत. पहा, इथे दाखवले त्याप्रमाणे राऊंड केलेला आहे. एक्स्ट्रा सोडवलेले असतात ते असे राऊंड केले जातात. नवीन प्रश्न पहा, नवीन पानावर लिहित असताना सेक्शनचा पण उल्लेख केलेला आहे. तपासणी पहा बोर्डची कशी असते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पॉईंट लिहिण्याची पद्धत पण पहा या विद्यार्थ्याची. Personal response पहा, वन लाईन सोडून लिहिलेला आहे, म्हणजे पॅरेग्राफ पाडून लिहिलेला आहे. त्यामुळे इथे पण एक्झामिनरने पहा, बोर्ड एक्झामिनरने 2 पैकी 2 मार्क्स दिलेले दिसतात. पहा, क्वेश्चन संपल्यावर नवीन क्वेश्चन सुरू करण्यापूर्वी स्पेस असेल तर असा सोडा, असं आम्ही का सांगतो, कारण पहा बोर्ड एक्झामिनरने या पद्धतीने इथे मार्क्स लिहिलेले दिसतील, त्यासाठी त्यांना जागा लागत असते. त्यासाठी नवीन प्रश्न नवीन पानावर सोडवावा. पेज जर एखाद्या वेळेस असं थोडंफार शिल्लक राहिलेलं असेल पण नवीन प्रश्न नसेल केला तर बघा इथं PTO लिहिलेलं दिसेल, म्हणजे प्लीज टर्न ओव्हर पेज, म्हणजे राहिलेलं क्वेश्चनचा आन्सर पुढे आहे, हे पण ह्याच्यात दाखवलेलं आहे विद्यार्थ्याने. जेवढा छान पेपर लिहिलेला आहे तेवढाच सुंदर तपासलेला आहे बोर्ड एक्झामिनरने आणि तुम्हाला आयडिया येईल की बोर्डात पेपर कसा तपासला जातो. ॲप्रिसिएशन पहा कसे मार्क्स दिलेले आहेत, हाफ हाफ 1 1 2. आणि खाली बेरीज पहा कशा पद्धतीनं केलेली आहे. क्वेश्चन 1 ए आणि बीची बेरीज पहा इथे लिहिलेली दिसेल तुम्हाला.
Summary writing, letter पहा कसं तपासलेलं आहे. हाफ हाफ मार्क्स दिलेले आहेत. First para, second para write केलेला दिसतोय. बॉडी ऑफ the लेटरचे बघा इथे 2.5 मार्क्स दिलेले दिसतात तुम्हाला. राईट, एंड प्रॉपर केलेला आहे, सो हाफ मार्क. आणि याचे टोटल मार्क्स पण तुम्हाला दिसतील. पहा इथे टोटल मार्क्स 5 पडलेले तुम्हाला दिसतील. त्यानंतर क्वेश्चन 3, क्वेश्चन संपल्याच्या नंतर मार्क्स लिहून दिलेले आहेत. बघा शेवटीसुद्धा क्वेश्चनचे कोणत्या क्वेश्चनला किती पडले, ए बी जेव्हा असेल तेव्हा असे खाली लिहिलेले असतात. पहा बोर्ड एक्झामिनरला असा प्रत्येक पॉईंट राईट करावा लागतो, त्यामुळे तुमचा एखादा जर पॉईंट लिहायचा राहिला तर तो फार पटकन लक्षात येत असतो एक्झामिनरच्या. Story writing, पहा क्वेश्चन 6चे मार्क शेवटी खाली लिहिलेले दिसतील 5 + 5. हेच मार्क्स पहा वरच्या बाजूला सुद्धा या पद्धतीने घेतलेले तुम्हाला दिसतील. ॲज अ बोर्ड एक्झामिनर हा जो पेपर आहे तो तुम्हाला बोर्ड एक्झामिनरने तपासलेला दिसतो. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण, अगदी विश्वसनीय महत्त्वपूर्ण अशी माहिती मी पण एक बोर्ड एक्झामिनर असल्यामुळे तुम्हाला नक्कीच मिळेल. तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. काहीही शंका असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. Thank you so much for watching. Thank you.